बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आमच्या दादा मोडकजींच्या नेतृत्वाखाली अफजल खाना वधाच्या आनंद उत्सवाच्या हा भव्य असा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित झालेला आहे. इथे येण्या अगोदर आम्ही शिवतारेजींच्या घरी बसलेलो आणि आम्ही सगळेजण चर्चा करत असताना शिवतारेजी मला म्हटले की नितेशजी, तुम्ही येण्या अगोदर आमचे सगळे स्थानिक डिपार्टमेंटचे, पोलीस डिपार्टमेंटचे लोक इथे आले होते आणि त्यांनी मला आग्रह धरला की नितेशजींना तुम्ही सांगा की कुठलाही भडक असा विषय इथे नको, कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा विषय निर्माण होता कामा नये, अशी विनंती करून तुमची गाडी आतमध्ये आली आणि ते लगेच निघून गेले. मी आपल्या इकडच्या पोलीस बांधवांना, डिपार्टमेंटच्या लोकांना सांगेन की आमच्या राज्यामध्ये आता हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री ज्यांचा रक्तच भगवा आहे ते कडवट हिंदुत्ववादी म्हणून आमचे devendrafadnavis साहेब तिथे बसलेले आहेत. म्हणून आम्हाला कोणालाही आता काही टोकाची भाषणं आणि टोकाचे इशारे देण्याची गरजच नाही, कारण का आता जर आम्ही टोकाची भाषणं आणि टोकाचे इशारे द्यायला लागलो तर मग लोकच किंवा हिंदू समाजच आम्हाला विचारेल की बाबा आता तर तुझं सरकार आहे, आता तर तुझ्या विचाराचे मुख्यमंत्री आहेत, तुझे सागरचे बॉस आता वर्षावर जाऊन बसलेले आहेत, तरीही तू टोकाची भाषणं का करायची गरज आहे, असे हिंदू समाजात आम्हा लोकांना विचार. म्हणून आता काय आम्हाला त्या गोष्टी करायची गरज नाही, म्हणून तुम्ही मोकळा श्वास घेऊ शकता. पण मुद्दा माझा ह्या निमित्ताने एवढाच आहे की आपल्या देशात आणि राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळला जातो.
जे कायद्याच्या चौकटीत आहे, जो कायदा अन्य धर्मियांना लागतो तोच कायदा हिंदू समाजाला लागतो. आणि कायद्याच्या चौकटीमध्ये बसून अगर सगळं काम होत असेल तर प्रशासन म्हणून आम्हाला एवढंच अपेक्षित आहे, बाकी काहीच जास्त अपेक्षित नाही. कायदा मोडून आम्हाला मदत करा, कायदा मोडून आम्हाला संरक्षण द्या, असं कोणीही इथे म्हणणार नाही किंवा अपेक्षाही नाही. जे कायद्याच्या चौकटीत आहे तेवढंच अगर आमच्या प्रशासनाने आणि आपल्या लोकांनी काम केलं तर सरकार म्हणून आपल्यावर सगळ्यांचा विश्वास वाढेल. आणि सरकारमधला एक मंत्री म्हणून माझी पण या प्रशासनाकडून, डिपार्टमेंटकडून एवढीच अपेक्षा आहे, जास्त मुळीच नाही. आमचे लाड करा मुळीच नाही. जे अन्य लोकांना कायदे लावता आम्हाला लावा, बस आमचं तेवढीच अपेक्षा आहे. पण आता मला एक विचारलं पाहिजे, मी आमच्या दादांवर बसलो, त्यांच्या गौशाळेकडे गेलो, मग त्यांच्या बरोबर येते थोडे तास दीड तास वावरत होतो, बोलत होतो. त्यांना असं सांगण्यात आलं की बाबा अफजल खानाचा वध करत असतानाचा फोटो तुम्ही किंवा पोस्टर तुम्ही लावू नका, त्याच्याने भावना दुखवतील. ज्या देशामध्ये 80-85% हिंदू राहतात, ज्या महाराष्ट्र आणि देशामध्ये आमच्या नसानसामध्ये छत्रपती शिवराय बसतात, आमचा प्रत्येक श्वासावर अधिकार संभाजीराजेंचा आहे, मग त्या महाराष्ट्रामध्ये, त्या देशामध्ये आम्ही अफजल खानाचा वधाचा पोस्टर लावणार नाही, मग काय पाकिस्तानमध्ये लावणार का? आणि मला एक फक्त एक कुठलाही कायदा, तसा मी पण थोडा कायद्याचा अभ्यासक आहे, एवढा केसेस अंगावर घेतल्यानंतर कायद्याचा अभ्यास करायलाच लागतो, पर्याय नसतो. आणि मोठ्यातले मोठे वकील आज आहेत त्यांचे आपण सत्कार केलेला आहे, त्यांनी मला सांगावं की एक असा कायदा कोणीही शोधून काढावा, एक असा कायद्याचा अभ्यास मला करून सांगावा, दाखवावा, जिथे असं लिहिलेलं आहे की बाबा अफजल खानाचा वधाचा पोस्टर तुम्ही लावू शकत नाही, कायदा मला दाखवा, तो कायदा असा असेल तर मी पोस्टर काढायला लावतो, साधा विषय. पण अगर कायदा नसेल कुठलाही कायदा मोडत नसेल तर मग आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये इथे चौका चौकामध्ये नाही, घराघरावर अफजल खानाच्या वधाचे पोस्टर लागतील आणि कोणी काही करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही, कारण का कायदाच नाही तसा. मग कायदा नेमकं मोडतो कोण आहे? चार दोन टकल्यांची अगर भावना दुखवत असतील तर त्याची काय आम्ही कदर करणार नाही. जाऊन दे त्यांच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये दाढी कुरवळणारे खूप आहेत तिकडे, आहेत तिकडे, पण इथं लाड नाही, कारण आम्ही कोणाचा काय कुठलाही कायदा मोडत नाही. मोडत असेल तर वकील साहेबांनी, कुठे गेला आपले वकील सांगा, आहे का हो कायदा असा कुठला? नाही. इथेच विचारा, नाही. पोलिसांनी जरा नोंद घ्यावी, डायरी बिरी काढून दाखवा, लिहा बाबा असं असं आहे. यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदुत्ववादी सरकार असताना कोणीही कुठलाही अफजल खानाचा वधाचा बॅनर पोस्टर लावला आणि कोणालाही त्रास दिला तर त्याच्यानंतर फोन कोणाकोणाचे येतील याची फक्त काळजी घ्या आणि मगच पुढचं पाऊल उचला. एवढंच सांग, एवढंच सांग. मला उगाच नाही कायदा बेकायदेशीर गोष्टी आणि उगाचचे लाड लांबून चालेल इथे चालणार नाही. आता गौरक्षणाचा विषय, सत्कार झाले, पारितोषिक दिलं गेलं, आमच्या दादांचं एवढं मोठं काम आहे, गौशाळेला जाऊन आलो. ह्या आमच्या महाराष्ट्रामध्ये 2014 ते 19 पर्यंत जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे सन्मान्य devendrafadnavis साहेब होते, आम्ही सगळे तर तेव्हा विधिमंडळात होतो, त्याच 5 वर्षाच्या कालावधीमध्ये गोरक्षणासंदर्भात कायदा निघालेला आहे, गोहत्या बंदी कायदा निघालेला आहे. माझ्याकडे त्याचा GR आहे, आहे की नाही हो? आहे. म्हणजे आमच्या राज्यामध्ये कोणीही गोहत्या करू शकत नाही असा कायदाच आहे महाराष्ट्रामध्ये. हा कायदा आहे, आम्ही काय बेकायदेशीर गोष्ट मागत नाही. मग अगर कोण कायदा मोडत असेल तरीही कत्तलखाने चालवत असतील, ज्या गायीला आम्ही आमची दैवत, आमची आई मानली, आमच्या माता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, आमच्या दैवत म्हणून त्यांना पूजतो, त्या गायीकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, त्या गायीचं कोण कत्तल करत असेल तर त्याबद्दल आम्ही भूमिका घ्यायची नाही. अहो आम्ही सोडा, गौरक्षकांनी सोडा, आपल्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा आहे, तसा GR अगर सरकारचा निघाला आहे, तर गोरक्षकांच्या अगोदर संबंधित डिपार्टमेंटनी त्याच्यावर काय कारवाई करायला हवी, कत्तलखाने बंद करायला हवेत. अशा कोणी गाड्या घेऊन जात असतील त्या नालायकांना पहिले जेलमध्ये टाकून त्यांचे काय कार्यक्रम केले पाहिजे. गौरक्षकांसाठी थांबता कशाला? म्हणून कायदा जर तुम्हाला पाळायला जमत नसेल तर सरकार म्हणून आता आम्ही मंत्री सरकारमध्ये बसलोय, आम्ही आहोत तिथे, आमची CCTV on आहे, आम्ही पाहतोय काय काय चाललंय, कोण कोण या कत्तलखानेकरांना मदत करतायत, कोणाच्या घराघरामध्ये संध्याकाळी बिर्याणी पोचतायत, सगळी माहिती आम्ही गोळा करणार. आता या राज्यामध्ये चालणार नाही. जो कायदेशीर विषय आहे, ज्या संबंधित आमच्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा लागू आहे तर आमच्या राज्यामध्ये एक पण कत्तलखाना सुरू राहता कामा नये आणि ही आमची भूमिका आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, या आमच्या भगवाधारी महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचा महाराष्ट्र कत्तलखाना मुक्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा शब्द तुम्हाला आम्ही देतोय. नाही चालणार आमच्या राज्यामध्ये लाड नाही चालणार. गरज काय बेकायदेशीर गोष्टी? कायदे आहेत ना, कायदा पाळायला सांगा. कायदा पाळायला जमत नसेल तर ढुंगणावर लात मारायला पाठवून द्या पाकिस्तानमध्ये, जाऊन दे तिथे घाण सगळी इकडून, कशाला पाहिजे घाण आपल्याला इथे? म्हणून साधा आमचं एवढंच म्हणणं आहे सगळ्या जणांना, बाकी जादा काय नाही. प्रशासन असेल, प्रत्येक जण असेल, डिपार्टमेंटचे लोक असेल, फक्त कायदा पाळा. का बेकायदेशीर गोष्टीला समर्थन करू नका. बेकायदेशीर गोष्टीला समर्थन कराल तर या सरकारमध्ये कोणीही त्या गोष्टी सहन करणार नाही. आणि प्रत्येक गोष्टीची माहिती ठेवणाऱ्यापैकी आज सरकारमध्ये बसले आहेत, कडवट हिंदुत्ववादी आमच्यासारखे सरकारमध्ये बसले आहेत. ह्या गोष्टी फक्त आठवण करून देण्यासाठी हे सगळ्या गोष्टी सांगतो, नंतर बोलू नका की आठवण केली नाही, है ना. उगाच त्रास झाल्यानंतर आठवण कशा केली ना असं म्हणून आम्हाला कायदा पाळा तुम्ही, बाकी एवढंच म्हणतो. किल्ल्यांवर होणारे अतिक्रमण सांगा मला तुम्ही, कुठल्या कायद्यामध्ये लिहिलंय, कुठल्या इतिहासामध्ये लिहिलंय? आमचे जाधव साहेब बसले, जाधवगड सगळं त्यांच्या परिसरातलं आहे. आज महाराष्ट्रातल्या किल्ल्यांवर काय परिस्थिती चालली? छत्रपती शिवरायांना आपण आपलं दैवत मानतो.
नतमस्तक होतो त्यांच्या समोर. तर किल्ल्यांवर होणारे हे जे हिरवे चादरांची जी काही नाटक चालू आहे, जिथे दिसतं तिथे हिरवे चादर टाकतात आणि मग तिथे आपलं आपलं सगळं आपले थडगे उभे करतात. हे कोणाची परवानगी आहे? कुठल्या इतिहासामध्ये लिहिलं आहे? अहो साधा काय चुकीचे बांबू तरी उभं केलं ना तरी पण आमचे ते डिपार्टमेंटचे लोक तिथे लगेच कारवाई करतात. केंद्राचं डिपार्टमेंट आहे, साधं एक काय छोटं, मला सिंधुदुर्ग किल्ल्यावर तिथे शिवमंदिर आहे, तिकडच्या लोकांनी आम्हाला येऊन विनंती केली की साहेब जरा इथे डागडुजीकरण करायचंय, आम्हाला जरा तुम्ही मदत करा. कित्येक महिने आम्हाला लागले केंद्रातून ती परवानगी मिळवण्यासाठी आणि मग काय काहीतरी आम्ही करू शकतो. मग आम्ही सगळे नियम अगर पाळायचे, आम्ही सगळ्या परवानग्या घेत बसायचे, आम्ही कागदपत्र करत बसायचं, मग काय ह्या लोकांचा काय अब्बाचा हा महाराष्ट्र आहे का, जिथे जातो तिथे हिरवी चादर टाकताय? काय सातबारा लिहून दिलाय का त्या औरंग्याच्या नावाने, टिप्याच्या नावाने काय सातबारा लिहून दिलाय का? म्हणून आता काय आम्ही कुठलेही कायदा मोडण्याची भाषा नाही करणार, गरज नाही आता. आता आलोय सरकारमध्ये. अफजल खानाच्या वधाच्या निमित्ताने आमच्या महाराजांनी आम्हाला काय शिकवलं, पिढ्यानपिढी काय विचार दिले, ते युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती वापरा, हा संदेश आमच्या छत्रपती शिवरायाने आम्हाला देऊन ठेवलेला आहे. जेव्हा शक्ती वापरायची होती तेव्हा वापरली, आता सरकार म्हणून युक्ती वापरण्याचे दिवस आलेले आहेत. म्हणून तुम्ही आपले कायदे पाळा. जे काय बेकायदेशीर आहे प्रशासनाला सांगेन, डिपार्टमेंटच्या आमच्या लोकांना सांगेन, बेकायदेशीर गोष्टीला कुठलाही प्रोत्साहन देऊ नका. जे कायदे तुम्ही हिंदू समाजाला लावता तेच कायदे अन्य धर्माला लावले पाहिजेत. आमच्या मिरवणुका अगर 10 वाजेपर्यंत अगर चालत असतील तर मोहरमच्या आणि ईदच्या मिरवणुका पण 10 वाजल्यापर्यंतच वाजलं पाहिजे, 1 मिनिट जास्त परवानगी द्यायची नाही. या सगळ्या गोष्टीवर बारकाईने आमचं लक्ष असेल. म्हणून दादांना तुम्हाला सांगतो, वाद ऐकलं त्यांचं पूर्ण, म्हणजे दादा चिंता करू नका, योग्य माणसाला स्टेजवर या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे, योग्य माणसाला बोलवलं. आपल्या आता कानावर गेलाय ना, आपण डायरेक्ट बोलणारे कमी आणि कार्यक्रमवाले जास्त आहोत. तुमचा हक्काचा विचाराचा माणूस सरकारमध्ये बसलाय, काही कोणी काही त्रास दिला आणि तो बेकायदेशीर असेल, फक्त एक फोनवर कळव, बाकी सगळं त्या संबंधित माणसाला कळेल कसं थरथर थरथर कापायला लागतं. त्याच्यानंतर उगाच आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्याला इकडच्या कोणी त्रास द्यायचा नाही. आज काय नुसतं कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी आलेलो नाही, पण माझ्या इकडच्या प्रत्येक हिंदुत्वादी कार्यकर्त्याला मला संदेश द्यायचा आहे की तुम्ही एकटे नाही, आम्ही सरकार म्हणून तुमच्या सगळेजण बरोबर आहोत, एवढा विश्वास तुम्हाला द्यायसाठी मी इथे आलेलो आहे. हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. महाराष्ट्राच्या हिंदू समाजाने त्या सरकारला आशीर्वाद दिलाय. एक भगवाधारीला सरकारचा मुख्यमंत्री म्हणून तिथे बसवलंय. म्हणून कुठल्याही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्याला काही चिंता करायची गरज नाही. आपल्या धर्माची सुरक्षा करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे, आपल्या धर्माकडे कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याला हे सरकार म्हणून आम्ही सोडणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो, आजच्या निमित्ताने. म्हणून दादांना सांगेन, तुम्ही काम तुमचं असंच सुरू ठेवा. म्हणजे त्यांचं जे काय काम कार्य बघितल्यानंतर मला त्यांचं वय खरं काय विचारासारखं वाटलं. म्हणजे काही व्हिडिओ दादांनी मला दाखवले, आई शपथ मला हे काय डायरेक्ट आहे विषय, म्हणजे आम्ही तर नुसतं कमरेतच बेल्ट घालतो. हा, पहिलं थोडं भेटले असं, आता मंत्री झालोय म्हणून थोडं आता व्यवस्थित वागायला लागेल. पहिले दादा भेटले असते तर मी त्यांना सांगितलं तर या शुभ काम मध्ये आमचं पण जरा हातभार लाव, पण आता नाही करू शकत, सगळे बंधनं आलेली, आचारसंहिता आली आहे. पण तरीही तुम्ही चिंता करू नका. त्या मंत्रालयावर फडकणारा जो भगवा झेंडा आहे तो तुमचा हक्काचा आहे दादा, तुम्ही चिंता करू नका. यापुढे हिंदुत्वाचं काम असंच ताकदीने चालू ठेवा. कोणीही आमच्या माता भगिनींना वाकड्या नजरेने पाहता कामा नये, एवढी धाक आणि दरारा आपल्या हिंदू समाजाच्या इथे तयार करा. खरंच कौतुक करायला पाहिजे. आमचे केरळवरून जे मित्र आले, मी आवर्जून सांगत होतो त्यांची ओळख सांगा. 12,000 ना मुलींना सोडवलं, 12,000. अहो एक आपल्या भगिनींना घरी आणण्यासाठी किती मेहनत करायला लागते ना, आमच्या सगळ्या सारख्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना विचारा. एक आमच्या भगिनी, आमच्या ह्या केरळमधल्या भावांनी 12,000 आणले. खऱ्या अर्थाने मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा. 12,000 आमच्या हिंदू भगिनींनी त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलंय, ते पण केरळ सारख्या राज्यामध्ये. अहो ते मिनी पाकिस्तानच आहे केरळ.
म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून, आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्याला मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत. आणि म्हणून आपल्याला सांगतो, हे कार्यक्रमाचं जसं आमंत्रण मिळालं लगेच सगळे कार्यक्रम रद्द केला आणि आपल्या इकडे आलेलो. कारण आपल्याला अशा हे आपले आवडते विषय आहे. अफजल खानाचा वध बिध आपले आवडते विषय. आपल्याला काय कोण सरळ कार्यक्रमाला बोलवत नाही, आपण त्या व्याख्यानवाले नाही. व्याख्यान आलं तर उगाच चिठ्ठ्या बिट्ट्या द्यायला लागतात, आपल्याला काय ते जमत नाही. म्हणून लगेच कार्यक्रम वेगळा, अरे अफजल खानाचा वध करा, दुसरे कार्यक्रम कॅन्सल, जाऊ इथे जायला पाहिजे. आणि मग इथे आल्यानंतर दादांचं काम पाहिल्यानंतर, जे काय एकंदरीत तुम्हाला सगळ्यांना भेटल्यानंतर, यापुढे दादा तुम्हाला सांगतो, तुम्ही चिंता करू नका. या भागात हिंदुत्वाचं काम तुम्ही एवढं मोठं करा आणि प्रशासन आणि सरकार म्हणून तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आजच्या निमित्ताने आपल्याला काय करायचं, का बेकायदेशीर विषय काहीच करायचं नाही. म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन, आपण जो आदर सत्कार केला तो निश्चित पद्धतीने मला समाधान आणि मला आनंद झाला. पण त्यामुळे माझी जबाबदारी पण एवढी आहे. मी जेव्हा शपथ घेतली मंत्री म्हणून तेव्हा मला माहिती होतं महाराष्ट्राच्या जनतेची सेवा तर मला करायचीच आहे, पण त्याचबरोबर प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्याचा आवाज म्हणून मला मंत्रालयामध्ये मी बसलेलो आहे, याबद्दल तुम्ही चिंता करू नका. आपल्याला समाजामध्ये हिंदू समाजाला एवढं सुरक्षित ठेवायचं आहे की प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हा आमचा भगवाधारी महाराष्ट्र आहे, असं काम आपल्याला या महाराष्ट्रामध्ये उभं करायचं. म्हणून या निमित्ताने दादांना आणि त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना मी त्यांचा मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने तुम्ही तुमची कामं करून चालू ठेवा. आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे अन्य सहकारी पण आपल्या बरोबर आहेत. पक्ष म्हणून तो आम्ही आहोतच, कार्यकर्ते म्हणून पण आहोतच, पण सर्वात पहिलं एक हिंदू म्हणून तुमच्या खांद्याला खांदे लावून आम्ही उभे आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि जोमाने काम करा, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. अहो जोरात माग परत होऊन दे, थंडी वाजते की काय मागे. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.